हाय हाय यूट्यूब फॅमिली, आज आपण गव्हाच्या पिठाचे गुलगुले तयार करणार आहोत. त्यासाठी गव्हाचं पीठ आपण गूळ पाण्यामध्ये वितळून घेतलेला आहे, विलायचीची पूड, थोडासा खायचा सोडा. आता आपण गुळाचं पाणी घेतलेलं गव्हाच्या पिठामध्ये टाकून पीठ मिक्स करून घेऊत. हे पहा, आता आपण गुलगुल्याचं मस्तपैकी पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता गॅसवर आता आपण शेगडीवर तेल ठेवू. हे पहा, आपलं तेल गरम झालेलं आहे. हे पहा, ही शेगडी आहे. मस्तपैकी तेल गरम झालं आहे. आता आपण भजे तळण्यासाठी टाकून घेऊ. जशा पद्धतीत आपल्याला गुलगुल्याचा आकार लहान मोठा करायचा तशा पद्धतीत आपण गुलगुले तळून घेऊत. हे पहा, ही शेगडी किती चांगली आहे. ह्याच्यामध्ये कोळसा किंवा छोटे छोटे लाकडंसुद्धा टाकला तरी चालते. चार्जिंग केल्यावर कोळशावरच स्वयंपाक मस्त होतो ह्या शेगडीवर. माझ्याकडे सध्या ह्याला चार्जिंग झाली नसल्याने मी थोडेसे लाकडं लावलेले आहेत. पहा, मस्त आपले भजे गुलगुले वरी आलेले आहेत तेलातून तरंगून.
हे गुलगुले आपण गुळाचे केलेले आहेत, साखरेचे पण करतात, पण साखरेचे तेवढे मऊ राहत नाहीत, कडक होतात. गुळाचे मऊ होतात. आणि साखरेचे कडक बनतात आणि खायला पण गुळाचे चांगलेच पौष्टिक, साखर तेवढी पौष्टिक नसते. हे पहा, आपल्या गुलगुल्याला किती मस्त सुरेख कलर आलेला आहे, मस्त तळले गेलेले आहेत. आता आपण हे गुलगुले काढून घेऊत एका प्लेटीमध्ये. हे पहा, आपले गुलगुले किती छान झालेले आहेत, किती मस्त कलर आलेला आहे. हे पहा, किती मऊ झालेले आहेत आणि मस्त जाळी पण आली, किती सुंदर आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.